कल्याण डोंबिवली क्रेडाई एम सी एच आयच्या वतीने येत्या आठ ते अकरा फेब्रुवारी दरम्यान तेराव्या प्रा'प्रर्टी प्रदर्शनाचे आयोजन फडके मैदानात आयोजित करण्यात आले आहे. पसंतीतील आणि आर्थिक आवाक्यातील घर प्रत्येकाला खरेदी करण्यात यावे याची संधी या प्रदर्शनातून उपलब्ध करून दिली जाणार आहे. या संदर्भात माहिती देण्यासाठी एम सी एच आयच्या वतीने आज दुपारी गोदरेज हिल येथील संस्थेच्या कार्यालयात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी एम सी एच आयचे अध्यक्ष भरत छेडा, माजी अध्यक्ष रवी पाटील, प्रदर्शन समितीचे सरचिटणीस सुनील चव्हाण यांच्यासह अरविंद वरक, राजेश गुप्ता, दिनेश मेहता, विकास विरकर, साकेत तिवारी, जयेश तिवारी, रोहित दीक्षित, राहुल कदम आदी मान्यवर उपस्थित होते. कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, बदलापूर, टिटवाळा, शहापूर, ठाणे, शिळफाटा या परिसरातील सर्व सुविधायुक्त घरे बघण्याची संधी कल्याण डोंबिवलीकरांना मिळणार आहे. अठरा लाखापासून ते एक कोटी रुपये किमतीची घरे प्रदर्शनात उपलब्ध असणार आहेत. या प्रदर्शनात चाळीसहून अधिक बिल्डरांचे एकशे पन्नास गृहप्रकल्प एका छताखाली उपलब्ध होणार आहेत. या प्रदर्शनाला पंचवीस हजारपेक्षा जास्त नागरिक भेट देतील असा अंदाज आहे. यावर्षी स्पॉट बुकिंग डिस्काउंट दिले जाणार आहे. प्रत्येक तासाला एक लकी ड्रॉ काढला जाणार आहे. सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री शमिता शेट्टी या प्रदर्शनाला भेट देणार आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय पंचायत मंत्री कपिल पाटील, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, खासदार श्रीकांत शिंदे, आमदार विश्वनाथ भोईर, केडीएमसी आयुक्त इंदुराणी जाखड आदी मान्यवर प्रदर्शनाला भेट देणार आहेत.
कल्याण डोंबिवली क्षेत्रामध्ये क्रेडाई M C H I Kalyan Dombivli unit जे आहे ते तेरावं एक्झिबिशन यावर्षी आम्ही करतो आहे. गेली बारा वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीने या प्रदर्शनाला लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे आणि आज या ठिकाणी आपल्यासमोर आम्ही हे सांगू इच्छितो की कल्याण डोंबिवली सुधारत आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर इन्फ्रास्ट्रक्चर, खूप मोठ्या प्रमाणावर कामं सरकारची चालू आहेत आणि आम्ही ग्राहकाला एक वेगळ्या प्रकारचं आवाहन करतो आहे की कल्याण डोंबिवलीमध्ये खूप चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आल्यामुळे आपण कल्याण डोंबिवलीमध्ये घर घेतलं पाहिजे. या ठिकाणी परवडणारी घरे आहेत. जे मुख्यमंत्री साहेब आणि आदरणीय पंतप्रधान साहेब यांचं उद्दिष्ट आहे की परवडणारी घरं लोकांना मिळाली पाहिजेत आणि कल्याण डोंबिवली हे असं शहर आहे की ते परवडणारी घरंच लोकांना दिली जातात आणि जास्तीत जास्त प्रकल्प कल्याण डोंबिवली सुरू असल्यामुळे लोकांनी कल्याण डोंबिवलीमध्ये घर घ्यावं ही आमच्या एम सी एच I क्रेडाईच्या वतीने आम्ही ग्राहकांना विनंती करतो.
नागरी वस्ती वाढत आहेत, परंतु त्या पद्धती तो कशा प्रकारे सुटणार आहे आणि या काही समस्या पुढे भेडसावतील?
नाही, पाण्याच्या व इतर सुविधांबाबत सुद्धा आम्ही आदरणीय मुख्यमंत्री साहेब आणि इतर मान्यवर जे आहेत त्यांच्याकडे वेळोवेळी याबाबतची आम्ही सूचना केलेली आहे, त्यांच्याकडे निवेदनं दिलेली आहेत आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की येत्या काही काळामध्ये या सर्व गोष्टी सुरळीत पार पडतील.
शहराबाबत महापालिकेने कारवाई सुरू केली, मात्र ज्या इमारती आहेत, ज्या इमारती त्यावेळेला डिक्लेअर केलेल्या त्यावर अजूनही कारवाई त्यांनी केलेली नाही आहे महापालिकेने.
अशा अधिकाऱ्यांना बडतर्फ करावं असं आमचं जाहीर मागणी आहे, जे चुकीचं काम करतायत त्यांना.
शहरात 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 अनधिकृत अनधिकृत बांधकामांचा आजही प्रश्न तसाच कायम आहे. तर संघटना म्हणून आपण काय याबाबत आपलं
नवीन आयुक्तांसमोर आम्ही याबाबतची चर्चा झालेली आहे आणि आजही आमची त्यांच्यासोबत भेट आहे. जे ठिकाणी अनधिकृत बांधकाम होत आहेत तिथला स्थानिक पदा जो कोणी अधिकारी आहे त्याला जबाबदार धरून त्याला कारवाई करावी अशी मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा आदेश दिलेले आहेत.
तुमची भूमिका काय आहे संघटना?
आमची भूमिका तीच आहे की अनधिकृत बांधकामं शहरामध्ये झाली नाही पाहिजेत.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.